महेश कोठारे यांचा सिनेमा म्हटलं की सहजच लक्षात येतं ते म्हणजे खलनायकाची आगळी वेगळी नावं. यात कवट्या महाकाळ, tatya vinchu, कुबड्या खवीस, गिधाड, अण्णा चिंबोरी अशी नावं आपल्या डोक्यात येतात. पण या सगळ्यांमध्ये मराठी प्रेक्षकांचा सर्वात आवडता खलनायक म्हणजे tatya vinchu. आज तीन दशक उलटून गेलीत तरीही मराठी मनाला या तात्या विंचूची भुरळ आजही आहे. आणि आजचा आपला व्हिडिओ याच विषयावर आहे. महेश कोठारेंना नेमकं tatya vinchu हे नाव सुचलं तरी कसं? तर चला बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. महेश कोठारे यांचे गुरु असणारे अण्णासाहेब देऊळगावकर यांचं असं म्हणणं होतं की सिनेमातील व्यक्तिरेखांची नावं काहीही देऊन चालणार नाही, तर त्यामागे काहीतरी ठोस विचार असायला हवा. ती पात्र जितकी कलाकाराच्या अभिनयाने लक्षात राहते तितकीच त्याच्या नावांनी सुद्धा लक्षात राहिली पाहिजे आणि पात्राचं नाव हे त्या पात्राच्या पैलूंना पूरक असावं. शिवाय विलनच्या नावाबाबत तर अधिकच जागरूक असायला हवं, असं त्यांचं म्हणणं होतं. आता या गोष्टी महेश कोठारे यांना पटल्या होत्या, त्यामुळे अगदीच धूमधडाका या चित्रपटापासून विलनच्या हटके नावाचा धडाका त्यांनी सुरूच ठेवला. पहिलाच विलन होता धनाजी वाकडे. धडाकेबाज मधला कवट्या महाकाळ सुद्धा प्रेक्षकांच्या चांगलाच लक्षात आहे. थरथराट मधल्या टकलू हैवानाचंही आगळं वेगळं नाव होतं. या सगळ्या खलनायकाच्या नावांना प्रेक्षकांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे झपाटलेल्यामध्ये सुद्धा खलनायकाचं नाव हे असंच काहीसं आगळं वेगळं हवं होतं, कारण झपाटलेल्यामध्ये लक्ष्याच्या आयुष्यात येऊन त्याच्या आयुष्याचा खेळ खंडोबा करणाऱ्या खलनायकही तसाच भारदस्त हवा असायला होता. आता खलनायकाचं नाव काय ठेवायचं यावर विचार होऊ लागला. यातून पक्षी किंवा प्राण्यांच्या नावाचा वापर करून आपण खलनायकाचं नाव ठरवू शकतो अशी बुद्धी सुचली. त्यांनी वेगवेगळ्या नावांची रचना करून प्रयोगही करून बघितला. टायगर, फॉक्स, वुल्फ, स्नेक अशा काही इंग्रजी नावांचा त्यांनी विचार केला होता, पण ती भावली नाही. मग ते कीटक आणि पक्ष्यांकडे वळले आणि असे कीटक आणि पक्ष्यांचे नावं त्यांनी शोधून काढले. यासाठी त्यांनी कोळी, गिधाड, पाल, सरडा अशी इंग्रजी नावं त्यांनी विचारात घेतली. पण फक्त इंग्रजी नावं न घेता त्यांचा काहीतरी गुणविशेष त्या नावामध्ये असावा असं त्यांना वाटत होतं. त्यासाठी त्यांच्या मनात वेगवेगळी नावे यायला लागली, जसं की purple spider, red scorpion, orange scorpion, black vulture अशा काही कल्पना त्यांच्या मनात येत होत्या. पण या इंग्रजी नावांवर त्यांचं समाधान काही होत नव्हतं. असंच त्यांनी प्रयोग करता करता या इंग्रजी नावांचं मराठीकरण करून बघितलं. तेव्हा लाल विंचू, काळा गिधाड, जांभळा कोळी अशी काही नावं त्यांना सुचली. पण ही नावं फारच ओढून ताणून आणल्यासारखी, जबरदस्तीने आणल्यासारखी वाटत होती. शिवाय ही नावं विनोदी सुद्धा वाटण्याची शक्यता होती. काहीतरी हटके आणि सहज प्रेक्षकांना लक्षात राहण्यासारखं नाव त्यांना हवं होतं.
असंच विचार करत करत ते विंचू या नावावर थांबले. खलनायकाच्या नावात किमान विंचू हा शब्द असावा यावर ते ठाम होते. तरीही या शब्दाला मागे किंवा पुढे काहीतरी विशेषण किंवा आणखी एक शब्द त्यांना हवा होता. त्यांना काही कळत नव्हतं, तरीही महेश कोठारे हा हट्ट सोडायला तयार नव्हते. मग काहीसं काखेत कळसा गावाला वळसा या म्हणीसारखं झालं. त्यांचे मेकअप आर्टिस्ट निवृत्तीराव दळवी यांची त्यांना आठवण झाली. त्यांना सगळेजण तात्या म्हणायचे. आता त्यामुळे त्यांनी विंचूच्या आधी तात्या असं नाव लावलं आणि तयार झाला खलनायक tatya vinchu. महेश कोठारेंना हे नाव खूप भावलं आणि अशा प्रकारे मराठी सिनेसृष्टीतील अत्यंत प्रसिद्ध अशा खलनायकाचं नाव ठरवण्यात आलं. यावरून हे मात्र नक्की स्पष्ट झालं होतं की पात्राचं नाव ठरवण्यात महेश कोठारे यांचा हात कोणीही पकडू शकत नाही. सिनेमाच्या सेटवर मात्र हे नाव हास्यास्पद ठरेल अशी शंकाही त्यांच्या मनात आली नाही आणि असंच झालं. सिनेमाशी संबंधित सगळ्यांनाच हे नाव आवडलं. लक्षाला तर हे नाव विशेष भावलं होतं आणि tatya vinchu हे कॅरेक्टर प्रेक्षकांच्या मनात घर करेल असं सुद्धा लक्षा म्हणाला होता आणि झालंही तसंच. सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून हे नाव आणि पात्र लोकांना भावलं. अगदी थोरल्या मोठ्यांप्रमाणेच आजच्या पिढीतील मुलांनाही हे नाव सहजच लक्षात राहतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.